Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनसेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊचं देणं कार्यकारी संपादक, कोकण विभाग, mauli majha चॅनेलचा संस्थापक. आपणापुढे व्हिडिओ असा सादर करतो का अधिकारी कसा माणसावरती अन्याय करतो आणि त्याचे अधिकार गैर कसे दाबून ठेवतो. एक अपंग महिला, तिचं नाव आहे रोहिणी yashwant pawar, ही माझी मुलगी आहे. भवित्या माझ्या पाठीमांग माझ्या पाठीमांग मी भूमिहीन आहे, माझ्याकडे काही नाही, समाजसेवेचं घेतलेलं व्रत आहे आणि ते मी करतोय. सांगण्याचं तात्पर्य असं, रोहिणी yashwant pawar सत्तर टक्के ही अपंग असल्या कारणाने तिथे गौर कामतमध्ये एक एका व्यक्तीचा असं हे पडलं आणि त्या तो अडचणीत होता, मा-, आपली इच्छा नसताना देखील त्या गौर कामतमध्ये गावठाण रूपांतर असलेली प्रॉपर्टी ती एका माझ्या मुलीसाठी म्हटलं चल असू दे म्हणून ती एक घेतली. घेतल्यावरती तिच्यामध्ये अनेक असे गैरकृत्य काढणारे असे अधिकारी ह्या सुधाकर राठोड सारखे सुधाकर राठोड सारखे निवासी नायब तहसीलदार कर्जतला असताना स्पष्ट सांगतो का आता यांच्याकडे पत्र देखून मुख्याधिकारी हे रोहिणी yashwant pawar इथं नाव आहे, ही अपंग असलेली मुलगी सत्तर टक्के उप हे जिल्हा परिषदेला हे पत्रव्यवहार तिचा का तिला घरपट्टी मिळावी म्हणून. सांगण्याचं तात्पर्य असं, रोहिणी yashwant pawar यांचा घरपट्टी मिळण्याबाबत अर्जदारांनी स्वतःचे मालकीचे जमीन केलेले असल्याचे अर्जात नमूद केले आहे, त्याप्रमाणे कागदपत्र मागवण्यात येत आहेत असं स्पष्ट हा प्रोसिडिंग, मासिक प्रोसिडिंग म्हणते. त्याच्यानंतर पुन्हा अर्ज केल्यावरती स्पष्ट त्याच्यात म्हटलंय, श्री पवार कोणताही अर्ज श्री पवार असल्यामुळे सभा आणून दिले, पवार यांच्या हद्दीतील गावातील रहिवासी नसल्यामुळे त्यांना आकारणी करू नये असे उपस्थित सभासदांनी सांगितले. सचिवांनी गट विकास अधिकारी साहेब झालेल्या चर्चेबाबत सांगून आकारणी करे असे मत अध्याय सांगितले. आता सांगण्याचं तात्पर्य असं का ही अपंग महिला हिला मदत करायची का हिच्या टाळूवरचं तेल खायचं? अधिकारी अधिकारी वर्ग, अधिकाऱ्यांबद्दल बोलायचं. आता ती एक कुडूनची बाहेरचे मध्ये भारतातलीच आहे ना, इथूनचीच आहे ना. हा, आता त्या ठिकाणी गौरकामतमध्ये अनेक प्रॉपर्टीवरती गुरचरण असो, फॉरेस्ट असो, अनेक प्रॉपर्टीवरती हे माझ्याकडे आहेत. हे बघा, ह्या पा-, ह्या किती आहेत, आ, कमीत कमी तरी तुम सांगण्यासारखी गोष्ट, कमीत कमी परक्या लोकांसाठी आणि गावातल्या लोकांनी मिळून, अ, एकूण दोन, दोनशे अकरा घरपट्ट्या गुरचरण, अ, आणि, अ, याच्यामधल्या आहेत, फॉरेस्टमधल्या आहेत. हे बघा, मग आता हे बाहेरचे लोक, मग हे बाहेरच्या लोकांना घरपट्ट्या यांना कशा दिल्या आणि मग ह्या मुलीला घरपट्टी देण्यात हरकत का आली? आणि मग त्याच्यानंतर श्री सुधाकर राठोड निवासी नायब तहसीलदार कर्जत यांच्याकडे पत्र आली आणि ह्या पत्राच्या द्वारे पत्राच्या द्वारे तिच्यासाठी जे बनवले झोपडं होतं, घर होतं, त्याचं नुकसान झालं, पाच पन्नास साठ हजार रुपये, अ, वाऱ्या वादळात निघून गेलं. म्हणून प्रांत ऑफिस साहेबांनी चक्रीवादळामुळे उपविभागीय अधिकारी तहसीलदार यांना पत्र दिले आणि हे निवासी नायब तहसीलदार होते. कोण? सुधाकर राठोड का कुमारिका रोहिणी अपंग रोहिणी यशवंत विठ-, अ, रोहिणी यशवंत विठ्ठल पवार, अ, हिच्या नुकसानी भरपाई झाल्याबद्दल, अ, चौकशी होऊन हिला हे देण्यात. परंतु ह-, हे जे महाराज आहेत सुधाकर राठोड निवासी नायब तहसीलदार, आता ते कार्यात इथून कार्यात खालापूरच्या, अ, कार्यालयामध्ये ते निवासी नायब तहसीलदार रुजू झालेले आहेत. यांनी अगदी हा अर्ज फाटेवर मारला, त्याच्यानंतर ही तक्रार फाटेवर मारली, त्याच्यानंतर, अम, ग्रामपंचायत गट विकास अधिकारी यांनी फाटेवर मारलं. आता वादंग किती सामाजिक कार्यकर्त्यावरती घ्यायचा याला पण काहीतरी सीमा असेल ना. आणि एक वेळा तर हे सुधाकर राठोड नावाची व्यक्ती निवासी नायब तहसीलदार असताना मी त्यांना काय प्रश्न विचार केलो तर त्यांचा अधिकाराचा गैरफायदा घेऊन त्यांनी मला बाहेर हुसकून दिलं होतं. मी तेवढं सहन केलं, असूच जाऊ दे, कारण हे अधिकारी हे असेच असतात. आणि एवढं करत असताना ह्या सुधाकर राठोड निवासी नायब तहसीलदार, हे पुराव्यासह बोलतोय मी, पुराव्यासह बोलतोय. आता हा, हा कागद आता म्हणे ही घरपट्टी आहे ती ह्या कागदाच्या अनुषंगाने. आता हा कागद कोण चढ बांधाल तरी घेईन का, याच्यावरती पाच रुपयाचा स्टॅम्प नाही. दुसरी गोष्ट, याच्या अंगठा सुद्धा बरोबर नाही, हा अंगठा सुद्धा बरोबर नाही. हा कागद चण बांधाचा कागद दोन हजार अकराचा कागद म्हणे ही घरपट्टी, अ, मीनाबाई मारुती थोरेच्या नावावरती. आज कोण मंजूर कोण करीन, कबूल कोण करीन? हा, आणि याला कारणीभूत श्री सुधाकर राठोड निवासी नायब तहसीलदार कार्यरत असणारे त्यावेळचे तिथे आपल्या कर्जत तालुक्यामध्ये महसूल खात्यामध्ये हे होते. त्याच्यानंतर सांगण्याचे तात्पर्य असं का इथं स्पष्ट लिहिलंय, स्पष्ट लिहिलंय गट विकास अधिकाऱ्यांनी आणि विस्तार अधिकाऱ्यांनी लिहिलंय, मिटिंग झाल्या, पंचनामे झाले का पंचवीस दोन दोन हजार अकरा मासिक सभेच्या मासिक सभेचे इतिवृत्त पाहणी केली असता घरपट्टी आकारणी ठराव सूचक अनुमोदक दिसून येत नाही. तसेच श्रीमती मीना मारुती यांनी ग्रामपंचायत केलेल्या अर्जात खाडाखोडा असून या तारखामध्ये अस्पष्टता दिसून येत नाही. तसेच अर्ज प्राप्ती ग्रामसेवक सरपंच यांनी स्वाक्षरी दिसून येत नाही. स्पष्ट असताना आज ह्या असल्या चण बांधायला पण नाही येणाऱ्या कागदावरती हिच्या नावावरती घरपट्टी केली म्हणून आज त्या अपंग महिलेचं त्या काळामध्ये पाच पन्नास हजार रुपये जे नुकसान झालं त्याची एक रुपया भरपाई मिळाली नाही. आणि याला कारण गट विकास अधिकारी, गट विकास वाय व्ही एस प्रभे म्हणून होते त्यावेळेला. त्याच्यानंतर दुसरे जे आहेत ते ग्रामसेवक विस्तार अधिकारी आणि ग्रामसेवक मोरे नावाची व्यक्ती आणि डोंगरे नावाची व्यक्ती ह्या असून आज साधी सोपी गोष्ट आहे, यांना यांना मग जागा विकण्याच्या जागा विकण्याच्या परवानग्या दिल्या कोणी? हा परवानग्या दिल्या कोणी यांना जागा विकण्याच्या? मानवी हक्क आयोगामध्ये मानवी हक्क आयोगामध्ये केस चालू आहे आणि त्यांच्यावरती ऍक्शन ह्या सुधाकर राठोड यांनी मदत केलेली आहे त्यांना. त्याच्यानंतर खालापूरमध्ये कर्जत तालुक्यामध्ये यांना अधिकारी मदत करतात ह्या ग्रामसेवकांना आणि यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात. शासनाची जमीन विकली हे स्पष्ट असताना देखील, कलेक्टर ऑर्डर असून देखील, स्पष्ट असताना कलेक्टर असून दे त्याला तिला फाटीवरती मारलं, मग अधिकाऱ्यांनी काही पण करायचं. अरे न्याय अन्याय आहे का नाही? तरी मला सांगण्याचं तात्पर्य असं का या सुधाकर राठोड नावाची व्यक्ती इथं तीन वर्षे राहिलीच राहिली, तीन वर्षे पुढे दिवस काढले, परत खालापूरमध्ये निवासी नायब तहसील म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी भयानक गैरकृतीची व्यक्ती असून उधट उद्धट बोलणे, बेकायदेशीर वागणे आणि अधिकाराचा गैरफायदा घेणे हे कृत्य करत असल्या कारणाने आता ती घरपट्टी जी आहे तर म्हणजे जेणेकरून कुठंतरी यशवंत विठ्ठल पवार माऊली हा समाजसेवा करत असताना ह्या माणसाला त्रास द्यायचा, मला तुम्ही काय त्रास देणार? मी करोडो अब्ज रुपयाच्या संपत्तीचे शासन भ्रष्टाचार मार्गाचे शासनाने निळा आणून दिलेले आहेत.
कोण माझ्यावरती अन्याय करील, जो अन्याय करीन आणि जो गैरकृत्याने कारभार कार्य करण्याचा प्रयत्न करीन तर त्याची सजा त्याला मिळेलच, अगदी शंभर टक्के. कारण लिखाणच माझं असं आहे का जेणेकरून कोणीही गैरकृत्य करू शकत नाही. म्हणून सुधाकर राठोड यांनी आज मला सांगायचं असं का भयानक मोठी स्थिती केलेली आहे गौर कामतमध्ये. मी स्पष्ट बोलतो का जी प्रॉपर्टी जी आहे ती प्रॉपर्टीमध्ये आज राज्यामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये दोन हजार अठराचा जी आर, दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवचा जी आर आज करोड रुपये शासनाचे शासनाच्या तिजोरीत पडले असते. हे काम कोणाचं आहे? महसूल खात्याचं आहे. म्हणजे न करताना माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता देशासाठी मानवासाठी झटतोय आणि तुम्ही माझ्या आमच्यासारख्याला दूर करता आणि गैरकृतीचे शब्द वापरता, हे कोणत्या याच्यात आहे? आज सांगण्यासारखं तात्पर्य असं का ही घरपट्टी स्पष्ट विस्तार अधिकाऱ्यांनी, आताच्या विस्तार अधिकारी, गट विकास अधिकाऱ्यांनी स्पष्ट लिखाण करून देखील ते आजही फाटे म्हणजे गैरकृत्य करणारे अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई का होत नाही? आजपर्यंत पाच पन्नास हजार रुपये नुकसान झाली त्या अपंग महिलेची, तिला भरून देण्यात आली नाही का? कारण काय? कारण मी समाजासाठी, देशासाठी आणि माहिती अधिकाराचा वापर करतो. <laughs> काय तर म्हणे तुम्हाला माहिती अधिकार टाकण्याची बंदी आणले दोन हजार ज्यांच्या मी प्रांतावरती एस डी वरती हा परदेशी मॅडम त्यांच्यावरती मी कारवाई केली, तर मग प्रश्न येतो कुठे? हा तो अजून एक व्हिडिओ तुम्हाला पुढचा दाखवतो, माझ्या ज्या राहतो त्या ठिकाणाचा स्पष्ट करीन दाखवतो. तर येतो कुठं प्रश्न? तुमच्यावरती कारवाई केल्या म्हणजे मी वाईट का? म्हणजे मी लिहायचंच नाही, आम्ही बोलतच नाही, अधिकारी तुम्ही म्हणाल ते आम्ही ऐकायचं. कोणत्या अधिकाऱ्यांनी शिकवलं? पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी दिलेले जे आहेत नियम नियमावली ती चालवायची आहे, शासन सुरळीत चालवते. याच्यामध्ये ऐंशी टक्के अधिकारी उत्तम आहेत. आज माझे चांगले संबंध ऐंशी टक्के मान मान सन्मान देतात, माऊली करते ती उत्तम करते, समाजासाठी करतात, त्यांना सत्य म्हणतात आणि मी खोटं करतच नाही. का माझ्याकडे करोड रुपयाची प्रॉपर्टी मला कमवायचीच नाही, मला समाजसेवेचं कार्य घेतलेलं आहे ते मला हाताळायचे. समाजसेवा, देशसेवा हे माझं कार्य आहे आणि ते मी करतोय. मग परंतु स्थिती अशी आहे का आज एक अपंग महिला आज ती आजही प्लॉट ताब्यातच आहे, सगळं काय आहे, पण नुकसान झालेली तहसील कार्यालयाने काय दिली नाही, ग्रामपंचायतला ऑर्डर करून ते ग्रामपंचायतनी सांगून देखील दिली नाही, एस डी ओ साहेबांनी सांगून पण दिली नाही. त्याला कारणीभूत श्री सुधाकर राठोड निवासी नायब तहसीलदार कर्जत ह्या असून यांनी जाणून म्हणून रोज काढून आजपर्यंत ती त्या महिलेला अपंग रोहिणीला तिची झाले नुकसान दिली नाही. आणि असे अधिकारी जर शासनाच्या महत्वाच्या खुर्चीवर जर बसलेले असतील तर हे काय करतील? हे अन्यायच करतील. हे अन्याय, हे शंभर पुरावे आहेत माझ्याकडे, म्हणजे मंत्र्यालयापासनं पोलीस डिपार्टमेंट पासून सगळं लिखाण आहे. हा सगळं लिखाण आहे. जर शासनाची गुरचरण जर ग्रामसेवक विकून खात असतील, विस्तार अधिकारी असो किंवा गटविकास अधिकारी विकून खात असतील, हा त्यांना ते चालतं का? ते चालतं. आणि काय, आणि जर बाहेरचा माणूस, एक यशवंत विठ्ठल पवारची अपंग मुलगी आहे, तिच्या भविष्यासाठी केलं, बाहेरचे लोक आहेत याच्यामध्ये दोनशे बावन्न लोक आहेत, मग हे बाहेरचे लोक आहेत, गावातले लोक नाहीत, मग यांना घरपट्टी बसू शकते. पण यशवंत विठ्ठल पवार माऊलींची मुलगी अपंग आहे, तिच्या आयुष्याचं भलं व्हावं म्हणून त्या बापाने ठरलं असेल, मग ती यशवंत विठ्ठल पवारची मुलगी आहे म्हणून तिच्यावरती अन्याय करणं हे कोणत्या शास्त्र? याला कारण एकच का माझ्यावरती वीस टक्के अधिकारी भयानक दृष्टीने वाईट करतो, पण मी त्यांच्या तावड्यात सापडत नाही का? माझं राहणं स्वच्छ, बोलणं स्वच्छ, कारभार स्वच्छ असल्या कारणाने अशा सुधाकर राठोड सारख्या माणसांच्या हातात तर सापडतच नाही. कारण परिस्थिती अशी आहे का स्वतःच बरवडले तर दुसऱ्याला काय तुम्हाला चांगलं दिसणार? तुम्ही काविळी झालेल्या माणसाला नेहमी पिवळंच दिसतं, कारण स्वतःला कावीळ झाले त्याला त्याला सगळं पिवळं. त्याच याच्यातले एक सुधाकर राठोड निवासी नायब तहसीलदार आज कार्यरत खालापूरमध्ये आहेत. त्यांनी भयानक मोठं माझ्या अपंग मुलीचं नुकसान केलेलं आहे, तिची भरपाई दिली नाही. अजून परत ऑर्डर सगळ्या गोष्टी होऊन देखील अजून परत तिला तिच्या अधिकारापासून वंचित ठेवलेलं आहे. सांगण्यास तात्पर्य असं का महसूल खात्यामध्ये सुधाकर राठोड सारखी माणसं जर असतील आणि त्यांच्यावरती तक्रारी करून देखील ते जर अशा खुर्च्यांच्या बसतील तर ते देशाचं भलं काय पण हानीच करतील, मानवाचं भलं काय पण त्या माणसावरती अन्यायच करतील. असे सुधाकर राठोड सारखी माणसं निवासी नाही तर कर्जत रायगड खालापूर रायगडमध्ये आज अस्तित्वात आहेत आणि त्यांची बेकायदेशीर बदली झालेली आहे, हे शंभर टक्के सत्य आहे. आणि त्यांच्यावरती ॲक्शन घेण्यासाठी मी सांगितलंच आहे. आणि त्यांनी मला त्या व्हॉट्सअपमध्ये म्हटलं तर का तुमच्या गौरकामाचा प्रश्न आहे, हा गौरकामाचा शंभर पुरा आहेत माझ्याकडे, शंभरच्या पुढे पुरा आहेत माझ्याकडे. ते शंभर टक्के तो प्लॉट त्या अपंग महिलेचाच आहे. मग हा चना बांधाचा कागद पुढं करून ती आज ती तशी आज तिच्यावरती अन्याय केलेला आहे, हे पूर्ण सत्य आहे. अजून दुसरा प्रश्न सांगतो, अजून एक व्हिडिओ त्याच्या ह्या सुधाकर राठोडनी मला याच्या त्यांनी गैरशब्द तर वापरलेच, मला धमकीही दिले, हेही मी स्पष्ट मी सादर करायचं त्यावेळेला करीलच मी. आणि स्पष्ट त्याचं लिखाण आहे, व्हॉट्सअप आहे, मी सगळं करून ठेवलेलं आहे. अजूनही तो बोललेला आहे, काय बोललेलं आहे ते व्हॉट्सअपवरती अजूनही काय बोललेलं आहे ते मी सादर करीलच करीन. पण अशा गैरकृत्या माणसांच्या वरती कारवाई होणं गरजेचं आहे का आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला कोणत्याही पद्धतीने अधिकारी वर्गाने दुखवता कामा नये. आम्ही समाजसेवक असून समाजसेवा करतो, देशाची सेवा करतो. तुम्ही पगार घेता आणि वीस टक्के अधिकारी सुधाकर राठोड सारखेच फक्त देशाला हानिकारक आहेत. ऐंशी टक्के अधिकारी चांगले आहेत हे शंभर टक्के सांगतो. अनेक मोठमोठे माझे मित्र आहेत, अनेक मोठमोठी माझी माणसं आहेत. आज मंत्रालयापासून तर मोठमोठ्या पदावरती पदाधिकारी आहेत, त्यांची नावं घेण्याची गरजच नाही. आहेत आहेत बाय आहेत, परंतु दुष्ट वागणारी माणसं सुधाकर राठोड सारखी यांच्यावरती कारवाई, यांची चौकशी होणं, यांच्या संपत्ती चौकशी होणं आणि यांच्या कार्यकाळामध्ये ज्यांनी कार्य केलेलं आहे याची चौकशी फार गरजेचं आहे. आज अपंग महिला रोहिणी yashwant pawar हिला हिच्या अधिकारापासून वंचित ठेवलेलं आहे. हिचा अधिकार मिळण्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे आणि हा व्हिडिओ हा आपल्या पुढे सादर करतो. राज्य शासन आणि केंद्र शासन, कलेक्टर, जिल्हा परिषद मुख्य मुख्याधिकारी, हे मी आपणापुढे सांगतो का अधिकारी किती गैरकृत्य करतो. वीस टक्के ऐंशी टक्के अधिकारी चांगले आहेत. हे असे सुधाकर राठोड सारखी माणसं हे हानिकारक देशाला आहेत, एवढं बोलतो मी. आणि सांगण्याचं तात्पर्य असं का गौरकामाचा जो प्लॉट आहे तो गौरकामाचा प्लॉट हा अपंग महिलेचा आहे, तिच्या आजही ताब्यात आहे, परंतु देखील तिला तिच्या अधिकारापासून त्यांनी वंचित ठेवलेलं आहे. सगळे पत्रव्यवहार केलेला आहे, सगळं काय केलेलं आहे, परंतु दुष्ट भावनेची वागणूक देऊन प्रांतांनी पण सांगितलेलं आहे, गट विकास अधिकाऱ्यांनी सांगितलंय, विस्तार अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे, परंतु देखील असे सुधाकर राठोड सारखी माणसं आज तिला पाच पन्नास हजारापासून अलिप्त ठेवलं, वंचित ठेवलं, याला काय म्हणतात? म्हणून देशाला हानिकारक असे वीस टक्के अधिकारी सुधाकर राठोड सारखी माणसं ही हानिकारक आहेत, यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे हे स्पष्ट सांगतो. आणि एवढं माझे दोन शब्द संपवतो. जय सर.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी mauli majha चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.